रिपोर्ट आणला आईचा. H B one.
H B A one C eight point one आहे, म्हणजे थोडंसं अनकंट्रोल डायबिटीस आहे. त्यांना एवढी गोळी पुरत नाही आहे, एवढीच घेतात ना त्या.
अरे वा. हो, हीच घेतात.
हां, तर ही पुरत नाही आहे त्यांना. एक ॲडिशनल गोळी लिहितो. तर ही फक्त रात्रीच घेतात मला वाटतं त्यांना, पण दोनदा घेतात मला आता आठवत नाही.
हो,
जशी घेतात तशीच घेत राहू दे.
घेत राहू देऊ कंटिन्यू.
हां, आता ही फक्त एक ॲडिशनल दिली आहे, ती पण रोज सकाळी नाश्त्यानंतर घ्यायची.
हां, बरं.
ही जर त्या दुपारी आणि रात्री दोन्ही वेळेला घेत असतील तर तशी घेऊ दे, किंवा त्या एकदाच घेतात का मग एकदाच राहू दे आत्ता ती.
बहुतेक एकदाच घेतो.
आणि संपल्यावर मग
नाही, ह्या चालूच ठेवायच्या.
चालूच ठेवायचे?
हो, ह्या आणि त्या अशा दोन घ्यायच्यात गोळ्या.
अरे बाप, म्हणजे जास्त आहे का हे? काय झालं आहे?
हो, eight point one is uncontrolled diabetes.
Uncontrol.
तो त्यांचं आता वय किती आहे? एकाहत्तर, म्हणजे सातपर्यंत त्यांना अलाउड आहे. हा आठ पॉईंट वन आहे. त्यांची ॲव्हरेज एकशे पंच्याऐंशी जी राहते तेवढी नको आहे त्यांना. त्यांची अराउंड वन फिफ्टी राहिली तरी चालेल.
मग तिने चहा वगैरे ते सर्व काय?
बिनसाखरेचाच घ्यायचा, त्या साखरेचा घेतात का?
हो का? हो, ती सगळं घेते.
मग डायबिटीज काय?
असं आहे ते.
मग एक काम करा, आधी ती गोळी चालू करायच्या अगोदर त्यांची साखर कट ऑफ करा.
हम्म.
बिनसाखरेचा चहा, बिनसाखरेची कॉफी, कुठलंही पक्वान्न खायचं नाही, गोड काही खायचं नाही.
टोटली शुगर आहे.
हां, आणि ही गोळी दोन वेळा करा, सकाळ संध्याकाळ.
हम्म.
तीन महिन्यानंतर परत एकदा H B A one C करा. तो जर सातापर्यंत आला आपोआप तर मग ही गोळी काही लागणार नाही.
हम्म.
पण जर तो तरीसुद्धा आठच राहिला तर मग ही गोळी पण चालू करा.
हम्म. म्हणजे
आता नाही घ्यायची का?
नाही, मग आत्ताही नकोच गोळी, कारण त्या एवढं गोड खात्यात म्हणल्यानंतर मी कितीही गोळ्या वाढवल्या तरी तो तेवढाच राहणार आहे.
आताही. हम्म.
ते बेसिकच पाळत नाही आहेत ना डायबिटीसचं. डायबिटीसचं मूळ काय आहे तर पथ्य. ते पथ्यच करत नाहीत, नुसतंच गोळ्या खातात, मग काय उपयोग आहे?
हो, पथ्य केलं पाहिजे.
हां, म्हणजे साखरेचा चहा नाही पाहिजे. मी साखर नाही म्हणलं की लोक गूळ घालतात.
हां.
गूळ पण साखर साखरच आहे ना.
हो, गोडच आहे.
हम्म, गूळ साखरच आहे. किंवा मध, मध पण साखरच आहे. त्यामुळे साखर नाहीच चालत.
बाकी फळांचा रस.
माणूस day in and day out साखर फक्त चहातनं घेत असतो, बाकी काही रोज गोड पक्वान्न कोणी खात नसतो.
हम्म. हम्म, खात नाही. हम्म.
पण ही जी साखर रोज जाते ती तर कट ऑफच व्हायला पाहिजे.
आणि पक्वान्न सुद्धा नाही खायची. खायचीच असतील तर आता समजा उदाहरण म्हणून सांगतो, गुलाबजाम असतील तर एकच फक्त गुलाबजाम चालेल, दुसरा पण नाही चालणार, एकच चालेल.
हं.
श्रीखंड असेल तरी चहाचा एक चमचाभर फक्त एकदाच घ्यायचा श्रीखंड, त्याच्यावर नाही घ्यायचा.
हं.
बासुंदी असेल तरी पाववाटी बासुंदी चालेल.
हं, हं.
या प्रमाणातच त्यांनी गोड खायचं आहे.
कधीतरी.
हां, सणावारीत आपण महिन्यातनं एखादा सण गृहीत धरला तर वर्षात बारा ऑकेजन्स मी अलाव करतो, पण ते या पद्धतीने.
हं, हं. ओके. हं. ओके. कारण चहा दोन वेळेस असतो.
हां, नाही, चहात तर नाहीच घ्यायची साखर. चहा, कॉफी, दूध ही जी बेवरेजेस आहेत त्यात गोड काहीच नाही घ्यायचं.
हां, बाकी मग फळं वगैरे?
फळं चालतील, कुठलंही एक फळ दिवसात एकदा चालेल.
चालतील. चालेल.
हो, आज एक चिक्कू खाल्ला, उद्या एक सीताफळ खाल्लं, परवा केळं खाल्लं, असं.
हं. बाकी हे बेकरी प्रॉडक्ट्स?
बेकरी प्रॉडक्ट जर फ्रिक्वेंट होत असतील तर नको, मग ऑकेजनल सँडविच खाल्ला चालू शकतं, पण फ्रिक्वेंट बिस्किट्स खाणार रोज वगैरे हे नाही चालणार.
हं. कारण अ, टोस्ट, खारी, बटर.
हा, मधून अधून चालेल, कारण त्या सगळ्या याच्यात साखर घालावीच लागते.
दररोज नको. हं.
तुम्ही जर रिपोर्ट वाचला असेल तर ब्रेडच्या एका स्लाइसमध्ये दोन चमचे साखर मिळते आपल्याला.
अच्छा.
त्या गव्हातनं बनणारी आणि ती ब्रेड बनवण्यासाठी लागणारी अशी दोन्ही मिळून जर साखर काढली एक्स्ट्रॅक्ट तर दोन चमचे होते.
हं. हो.
त्यामुळे त्यांनी जर शुगर इंटेक कमी केला तर ही गोळी पुरेल त्यांना.
हां.
हम्म. मी समजलो कडक पथ्य आणि हे करून सुद्धा अशी परिस्थिती आहे.
नाही, नाही.
नाही नाही, मग तसं नको गोळी वाढवा. मग ही गोळी चालू राहू दे, दिवसाला दोन करू देत गोळ्या फार तर, दुपारी आणि रात्री जेवल्यावर.
जेवणानंतर.
आणि गोड बंद करायचा, आपोआप तो खाली येतो. हम्म. काहीच न करता.
चालेल sir.
Yes, welcome.
Thank you so much. हं.